आपण सर्वांचं उर्मिलाच्या स्वयंपाकघरात स्वागत आहे. तर आज बनवायचे आहेत मला लिंबाचे आणि मिरचीचे लोणचे आणि बगर तेलाचे बनवायचे आहेत. अशा मिरच्या मी अशा हुब्या चिरून घेतलेल्या आहेत, निब्बर मिरच्या आहेत ह्या सगळ्या. बी पण भरपूर टचटच आहे बी याच्यामध्ये मिरच्यामध्ये. तर निब्बर मिरच्या असल्यावर तरच टिकतात लोणचं, नाहीतर टिकत नाही. तर हे असं करून घेतलेलं आहे मी आणि काचेच्या भरणीमध्ये भरून घेत आहे. आणि हे लोणच्यामध्ये काय काय मसाला टाकला ते मी सांगणार आहे तुम्हाला मी. त्याच्यामध्ये मीठ, हळद आणि याच्यामध्ये लसूण लागणारा एक वाटी, एक वाटी मोहरी आणि मेथ्या दोन चमच हलकंसं भाजून घेतलं होतं मोहरी आणि मेथ्या एकाच ठिकाणी. आणि हे मिक्सरमधून काढून बारीक करून घेतलेलं होतं. तर ह्याच्यामध्ये हळद, मीठ, दोन चमचा मेथ्या, एक वाटी मोहरी आहे. आणि हे लिंब घेतले होते मी दोन चिरून, आप तिखटपणा मरण्यासाठी ह्या मिरचीचा. तर दोनच लिंब टाकलेले आहे, जास्त तर पण लिंब टाकल्याने ते वेगळंच लोणचं होऊन जाते आंबटच ह्याचं. तर मग कमी आम ह्याच्यामध्ये सगळं टाकून बरोबर मात्रा बराबर केलेली आहे ह्याची मी. आणि हे एक किलो मिरच्या आहेत, एक किलो मिरच्याला एवढंच लागते आणि एवढंच केलेलं आहे मी. तर मीठ ते भरपूर प पद्धतशीर टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि हे लोणचे काचेच्या भरणीमध्ये भरूनच ठेवायचे, चांगले टिकतात वर्षभर. तर हे मसाला एवढा असं केलेला आहे. मग ह्याच्यातमध्ये धनिया पावडर बिलकुल वापरायचं नाही. धनिया पावडर टाकल्याने काळं होतं लोणचं आणि खराब पण नासून पण जाते मिरचीचं लोणचं हे. तर मी असं इतकं भरून घेतलेलं आहे. आणि आता लिंबाची रेसिपी पण पण करायची आहे मला, कशीच करणार आहे त्याला तर फक्त दोनच मसाले लागतात. हे मसाले सगळे भरून घेतल्याच्यानंतर ते पण सुरुवात करणार आहे लिंबाच्या लोणच्याला मी. आणि पूर्ण व्हिडिओ पा पाहायचा तुम्ही तरच समजेल ह्याच्यात काय काय केले काय नाही ते. आणि बगर तेलाचे हे लोणचे टेस्टी पण लागतात, टिकून पण राहतात. तर ह्याला बघावं पण लागते, फक्त पंधरा दिवस असं चांगलं बघायचं तर वर्षभर टिकून राहते. रोजचं आपण लोणच्याला बघत राहायचं आणि त्याला चमच्याने किंवा हाताने असं हाले हाताने नाही चमच्यानेच करायचं सॉरी. तर हे असं भरून ठेवलेलं आहे. आणि हे मुरल्याच्या नंतर अर्धच लोणचं होऊन जाते. एक किलो मिरच्या आहेत ह्या. तर एक किलो मिरच्याला वाटीभर ते टाकलेलं तुम्हाला पुन्हा आणि एकदा सांगते, वाटीभर मोहरी, दोन चमचा मेथ्या एवढंच टाकले होतं. आणि लसण वाटीभर, हळद, मीठ हे टाकलेलं होतं एवढंच. आणि ह्याच्यामध्ये तर दोनच मसाले लागणार आहेत लिंबाला, तर हळद आणि मीठच. हे मी लिंबू असं चिरून घेतलेलं आहे. एका लिंबाचे चार चार खापे केलेल्या होत्या. आणि ह्याच्यातले बी पण काढलेलं नाही. हे पण लिंब छान पिवळे पिवळे आहेत आणि एकदम फ्रेश आहेत लिंब. आता हे असं एवढं भरून घेतलेलं आहे, एवढं लि मिरचीचं लोणचं हे आता हे करायचं आहे. तर मग ह्याच्यामध्ये मसाले टाकणार आहे मी. तर अर्धा चमचा हळद लागणारी आहे आपणाला. हे टोपल्यामध्ये आणखीन एक दुसऱ्या टोपल्यामध्ये घ्यायचं आता आपणाला.
स्टीलच्याच. आणि हे लिंबाचं असल्यामुळे ह्याला खूप पद्धतशीर करावं लागते. लागणार तर दोनच मसाले, पण ह्याला खूप पद्धतशीर करावं लागते तरच टिकून राहते हे लोणचं. तर हे आता ह्याच्यात अर्धा चमचाच हळद, हळद एकदम कमी वापरायची लिंबाच्या लोणच्याला. आणि मीठ लागणार आहे आपल्याला. ओंजळीनं मी माझ्या ओंजळीनं दोन ओंजळ्या घेतल्या होत्या पंचवीस लिंबाला आणि भरपूर झालं होतं हे लिंबाचं लोणचं चालेल मीठ. तर जास्तीचंच टाकलेलं आहे मी टिकून राहायसाठी. आणि मीठ टाकलं तर जास्त टिकून राहते वर्षभर, नाहीतर नासून जाते लोणचं. तर हे लोणच्याची हेच तर असते आपल्याला किचनमध्ये चांगलं वर्षे दोन महिने कोणच्या करायच्या असल्या ना आणि स्वच्छ एकदम करावं लागते, फ्रेश एकदम काही पण वस्तू घेऊन. टमाट्याचं लोणचं पण करायचं असलं ते हे लिंबाचे लोणचे अशा फोडी मी खालीवरी करून घेतल्यात पुन्हा आणि प्लेट झाकून आपण करून घेतल्यातल्या फोडी जरासं इकडे बाजूला आहे तिकडे उडू नये म्हणून मी असं करून घेतलेलं आहे. ह्याला चांगलं सगळा मसाला मिसळून घेतलेला आहे प्लेटच्या मदतीने अशी. तर आता हे सगळं आपल्याला भरून ठेवायचं आहे काचेच्या भांड्यामध्ये. आणखीन एक भरणी स्वच्छ चांगली पुसून ते घेतलेली आहे, धुतलेली आहे मिरची हे भरणी. तर लिंब लिंबाचं लोणचं कधी पण काचेच्या भरणीमध्येच करायचं असते तरच ते टिकून राहते चांगलं. आणि दुसरीकडं पण केलं तर टिकते, पण आपण जेवढं केलं तेवढं चांगलंच असते. ह्याच्यामध्ये काचेच्या भांड्यामध्ये लोणचे आणि पद्धतशीर. पहिलेचे लोकं तर ते चिनी मातीचं भांडं असते ना त्याच्यामध्ये करत होते, नाहीतर मडक्यामध्ये करत होते लोणचे, तर ते शरीराला चांगलं राहत होतं. आता हे प्लास्टिक ते वापरून आपलं सगळं केमिकलनं सगळं खराब होऊन जात आहे, शरीराला नुकसान होत आहे, काही काही बिमाऱ्या होतात आता त्याच्याने. आणि लिंबाच्या लोणच्यामध्ये बिलकुल तेल टाकायचं नाही आणि जे तेल टाकल्याने जास्त दमा होते, तर मग जेव्हाचा तेव्हा तेल टाकूनच खायचं आपण गरमागरम एकदम. जेव्हा करायचं तेव्हा लाल तिखट आणि धनियाचं पावडर ते टाकून याच्यामध्ये मसाले ते करून टाकत असता टा असते मी. लसण ते तेल टाकून करायचं खायचं. तर ह्याच्यामध्ये तर इतकं भरणी भरून ठेवलेले आहेत अशा स्वयंपाकघरात माझ्या.
बगर तेलाचे लोणचे.